Are you ready? Yes. हा रोनक, चल इथून शब्द बनवायचा आहे आता तुला. काल, काल शब्द बनव बरं. का, का, का कुठे? का शोधा.
काल काल काल
का,
काम
काल,
काल का ल कुठे ल ल ल हा ल म
काल. बघू द्या, झाला क्ष का काल. बघू दे. Very good, clap for Ronak. हा मंथन, चल तू शब्द तयार करायचा आहे. बाई, बाई, बा, बाई. बघ बरं नीट, तो शब्द बाई आहे का? बघ बरं नीट, वाच बरं.
आई
बा, बा आहे का तो? तो बा आहे का?
अरे
हा बा. आणि ई, ईचा कोणता ई येतो? ई, ईड लिंबूचा. काय शब्द तयार झाला? बाई. काय शब्द तयार झाला? बाई. हा चल संघर्ष, तू बनवायचा आहे आता शब्द. आला, आला.
आ
हो, सगळ्यांना भेटेल संधी. आला,
आला
आ, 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 आला.
आईचा आई
शोधा आ कुठे? आ, हा आ, आ, आला.
आला आला
अ, आ. आता ला लाव त्याला. आच्या जवळ ला. ला कुठे शोध? आ, आ नंतर ला. ला कुठे शोधला?
ला ला.
आ, आ नंतर ला लावायचा आहे ना?